आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक जण या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. परंतु खोपोली शहरामधून खऱ्या अर्थाने जो ओघ पक्षप्रवेशाचा सुरू आहे आणि त्यात दुधात साखर आमचे आदरणीय नेते बंडूजी पाटील देखील या ठिकाणून प्रवेश करतायत. आमचे नेते पंकजी पाटील देखील या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. परंतु खोपोली शहरातील लोक काही थांबायला तयार नाही. अनेक जण या ठिकाणी खोपोलीचे माजी नगराध्यक्ष आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी अनेक वर्ष रमाकांत बटाटावडा ऐकलेला आहे त्याचे मालक धैर्यशील साखरे यांचे चिरंजीव माजी उपनगराध्यक्ष माजी नगरसेवक राजेंद्रजी साखरे या ठिकाणी प्रवेश करणार. त्याचबरोबर आपल्या बीजेपीकडून मागील इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या त्या हेमाताई आणि अनिवार त्या देखील या ठिकाणी प्रवेश करतात. आर डी सी बँकेचे संचालक असलेले आमचे चंद्रप्पा अनिवार आणि त्यांच्या मिसेस सौभाग्यवती चंद्रभागा चंद्रप्पा अनिवार त्या देखील नगरसेवक म्हणून माझ्यावर काम केलं, त्या बीजेपीमध्ये होत्या, त्या देखील या ठिकाणी आज प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर आपले काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष खानापूर तालुक्याचे आणि खोपोली शहराचे माजी नगरसेवक आदरणीय मधुकर शेठ दगडी ते देखील या ठिकाणी आपल्या बरोबर साहेबांचे विश्वासून प्रवेश करतायत. त्याचबरोबर आमच्या शिलफाट्यावरून राजेंद्र साखरे जरी प्रवेश केला असेल तरी संपूर्ण आमचे शाने परिवार असेल, साखरे परिवार असेल आणि आंग्रे फॅमिली असेल, आंग्रे कुटुंबातील सर्वच अनिल आंग्रे असतील, भूषणजी आंग्रे असतील, आशिषजी आंग्रे असतील, आमचे शिंदे गटामध्ये सर काम करणारे आमचे विवेक आंग्रे असतील, काही बीजेपीमध्ये आंग्रे काम करतात, काही शिंदे गटामध्ये काम करत होते, ते सारे कुटुंब एकत्र झाले आणि या ठिकाणी आपल्या साहेबांच्यावरती विश्वास ठेवून आणि आदरणीय जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी ते देखील प्रवेश करणार आहेत. आणि असे असंख्य म्हणजे या ठिकाणी मनसेचे नेते आदरणीय जे पी पाटील साहेब देखील या ठिकाणी प्रवेश करतात. हे खोपोली शहरातून जवळजवळ प्रत्येक पक्षातून बीजेपी असेल, शिंदे गट असेल, काँग्रेस असेल आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रसाद वाडकर देखील प्रवेश साहेबांच्या उपस्थितीमध्ये केला असेल तरी आमच्या नगरसेविका मेघाताई वाडकर या देखील या ठिकाणी साहेबांच्या त्या देखील प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र त्यांनी मागील निवडणुकीमध्ये निवडणूक लढले ते अल्पसंख्याक नेते सय्यदजी मीर हे देखील या ठिकाणी प्रवेश करतात. त्याचबरोबर प्रमोदजी राईतकर काँग्रेसचे नेते ते देखील या ठिकाणी प्रवेश करतात. त्याचबरोबर दिनेश जाधव हे शिंदे गटातून चांगलं काम करणारे युवाचं नेतृत्व असणारे नेते ते देखील या ठिकाणी प्रवेश करतात.
दर्शना चंद्रकांत आंग्रे आणि त्यांचे सर्व कुटुंब या ठिकाणी या ठिकाणी प्रवेश करतात. सारी मंडळी संपूर्ण खोपोली शहरातून जे आजी माजी नगरसेवक असतील, अनेक पदाधिकारी असतील, सर्व पक्षाचे अनेक पदाधिकारी असतील, यांचं साहेबांच्या उपस्थितीमध्ये खोपोली शहरातील माझे सर्व शहराध्यक्ष मनीष यादव असतील आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्यावरती विश्वास ठेवून आमची सारी मंडळी या ठिकाणी प्रवेश करतात. त्यांचा मनापासून खोपोली शहराच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. पण साहेबांच्या उपस्थितीमध्ये यांचा प्रवेश मात्र आज होणार आहे. पण त्यांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा आहे की त्यांनी जर शब्द दिला ते शब्द पूर्ण करणारा हा पक्ष आहे आणि म्हणूनच आदरणीय तटकरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून अनेक जण या ठिकाणी प्रवेश करू पाहत आहेत आणि अजून देखील प्रवेश करते आपल्याकडे येऊ पाहत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत खालापूर आढावा बैठक व भव्यदिव्य पक्ष सोहळा आज दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी रॉयल गार्डन येथे संपन्न झाला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने ही बैठक फार महत्त्वाची असून खालापूर, कर्जत, माथेरान, खोपोली तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने यावेळेस आढावा व मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. यावेळी पुष्पा हरिश्चंद्र दगडे यांना कर्जत नगर परिषद उमेदवार पदाची घोषणा करण्यात आली, तर अन्य घोषणा लवकरात लवकर केल्या जातील असे सांगण्यात आले. शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते घेऊन आलेल्या आय ग्रुपचे नेते दिनेश जाधव यांचा पक्षप्रवेश सोहळा यावेळी अनेकांच्या भुवया उंचावणारा ठरला. पुढील काळात आमदार सुधाकर घारे होईपर्यंत शांत बसणार नाही अशी सिंहगर्जना करत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी अहोरात्र संघर्ष करू व येणारी निवडणूक जिंकू असे दिनेश जाधव यांनी सांगत आपल्या प्रभावी भाषणातून सर्वांचे लक्ष वेधले.
आपण जर या मतदारसंघामध्ये फिरलात, तुम्ही रात्रंदिवस खोपोली.
होतात. खोपोलीमध्ये परिस्थिती काय, कर्जत शहरामध्ये परिस्थिती काय, आता कर्जतमध्ये असेल, खोपोलीमध्ये असेल, माथेरानमध्ये असेल, खोपोलीमध्ये अनेक तुमची भुयारी गटार असेल, त्या गटाराची परिस्थिती काय करून ठेवली. दोनशे करोड रुपयाचं काम आहे, त्या दोनशे करोड रुपयाचं काम कशा पद्धतीने चाललंय, त्याचं कमिशन कोण खातंय हे सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने पंकजी माहिती असेल. आपण मला नंतर निवांत बसून सांगालच. परंतु आज आपण बघितलं असेल कर्जतमध्ये आपल्या कर्जत शहरामध्ये विकास कामं असतील, त्यामध्ये कर्जत जी संघर्ष समिती असेल, कर्जत संघर्ष समितीने आपल्या पुढे अनेक प्रश्न तयार करून दिले. त्यामध्ये आपला लाईटचा प्रश्न असेल, त्यामध्ये भुयारी गटाराचा प्रश्न असेल, कर्जतमध्ये विकासाचा प्रश्न असेल, माथेरानमध्ये आमचे अध्यक्ष माझ्याकडे बघतायत, माथेरानमध्ये खऱ्या अर्थाने घोडेवाले आणि रिक्षावाले यांचं भांडण कुणी लावलं असेल तर ते महेंद्र थोरवेने लावलं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.